विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
फाउंडेशनच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक सरपंच ताई, उपसरपंच, तसेच उपस्थित सर्व जिल्हाध्यक्ष आणि या संस्थेचे संस्थापक माझे मित्र बोडके साहेब आणि उपस्थित आपण सर्व माननीय. खरं तर आता जगताप साहेबांनी वगैरे सगळ्यांनी सहकाराची पद्धत सांगितली, सहकार काय असतो हे सांगितलं. मी आपल्याला एक दहा मिनिटं फक्त बोलेल, कारण बोलण्यासारखं खूप आहे. मी एकदा बोलायला उभं राहिलो तर चार तास खाली बसत नाही. गेली वीस वर्षे हे मी व्रत घेतले जगताप साहेब, कमीत कमी चार तास मी बोलतो. काय तर थोडासा परिचय माझा देतो. मी गेली वीस वर्षे या सहकारामध्ये ट्रेनिंग देत असतो, लेक्चर देत असतो सहकारावर. मग तो ऑडिट विषय असो, सहकार कायदा असो, अकाउंट असो वगैरे वगैरे, हे सगळे मला ग्राहक सेवा कशी दिली पाहिजे ह्या सगळ्या विषयावर मी पतसंस्था फेडरेशन असलं, राज्याचं, राज्याची भारताची जी वैकुंठ मेहता इन्स्टिट्यूट आहे ती सुद्धा आहे. शासनाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्याला एम पी एस सी मध्ये जे वर्ग एकचे अधिकारी असतात त्यांना ट्रेनिंग देणारी यशदा संस्था आहे. विठ्ठलराव विखे पाटील आपली संस्था आहे पुण्यामध्ये, प्रबंध संस्थान आहे, वेगवेगळे फेडरेशन्स आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं भारताची जी दिल्लीची चार्टर्ड अकाउंटंटची जी संस्था आहे, मी जरी सी ए नसेल तरी सी ए साठी सुद्धा मी लेक्चर देत असतो. आणि आपल्या महाराष्ट्राची मान आपण तिथपर्यंत सुद्धा उंचावली गेलेली. मागच्या दोन महिन्यापूर्वी माझं घरातनं मी ऑनलाईन लेक्चर दिलं, जवळजवळ साहेब तीनशे सी ए होते तिथं उपस्थित भारतामधनं, आणि परदेशातनं चार सी ए उपस्थित होते. म्हणजे आपण हा जो सहकाराचा ध्यास जो घेतलेला आहे आणि हा सहकार आपण संपूर्ण भारतामध्ये कसा चालतो, कसा चालवायला पाहिजे आणि त्याच्यातल्या कशा अडचणी सोडवायला पाहिजे, हा प्रयत्न आपण या माध्यमातून करतोय. गेली तीस वर्षे मी या सहकारामध्ये काम करतो. अगदी अत्युच्च पदावर मी काम केलेलं आहे, परंतु पाय जमिनीवर ठेवून जगताप साहेब मी काम केलेलं आहे. आणि प्रशासकीय काम करताना बऱ्याच वेळेला मी माझ्या तालुक्यात सुद्धा माहीत नाही का कोण कवडे, आणि मी तो कधी तसं प्रोपोगंडा केला नाही का मी एवढ्या मोठ्या पदावर काम करतो, मी जमिनीवर पाय ठेवून काम केलेलं आहे. आज अभिमान वाटतो सांगायला का आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर विठ्ठल विठ्ठलराव विखे पाटलांनी आपला सहकारी साखर कारखाना स्थापन केला. तो भारतातला पहिला सहकारी साखर कारखाना आहे. म्हणजे आपलं अहिल्यानगर किती मोठे पहा, सहकारामध्ये खूप मोठं पहिल्यांदा सहकारी साखर कारखाना तो स्थापन झाला. ही अहिल्यानगरची म्हणजे पूर्वीचा अहमदनगर जिल्हा ही पार्श्वभूमी आहे. आणि सहकाराची अजून एक पार्श्वभूमी अशी आहे का अठराशे पंच्याऐंशी साली अठराशे पंच्याऐंशी साली त्यावेळेस गुजरात आणि महाराष्ट्र एकच होता. त्यावेळेस एक पतसंस्था स्थापन झाली. अठराशे पंच्याऐंशी साली ब्रिटिशांचा काळ होता. जे पतसंस्था म्हणजे काय का ज्याची पत समाजामध्ये नाही त्याला उभं करायचं. जसं जगताप साहेबांनी सांगितलं, पतच नाही आणि मला कोण मदत करणार, आणि मग ती मदत कोण करणार तर पतसंस्था करतात. म्हणून या संस्थेला पतसंस्था असं या चळवळीला नाव पडलं. आता शेतकऱ्यांसाठी जी संस्था आहे ती आपल्या गावातली विविध कार्यकारी संस्था, बरोबर. शेतकऱ्यांसाठी जी काम करणारी संस्था आहे आपल्या गावातली विविध कार्यकारी सहकारी संस्था, ती फक्त शेतकऱ्यांसाठी काम करते. परंतु पतसंस्था ज्या आहेत त्या पतसंस्था महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये साडे चौदा हजार नागरी पतसंस्था आहेत आणि सहा हजार कामगारांच्या पतसंस्था आहेत. अशा वीस हजार पतसंस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये काम करतात. म्हणजे भारतामध्ये साडेआठ लाख सहकारी संस्था आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे विविध कार्यकारी असतील, बँका असतील, पतसंस्था असतील. त्या साडेआठ लाखामध्ये अडीच लाख संस्था आपल्या भारतामध्ये आहेत. म्हणजे जवळजवळ तीस ते चाळीस टक्के वाटा आपल्या महाराष्ट्राचा आहे. म्हणजे एवढा महाराष्ट्र आपला सहकारामध्ये रुजलेला आहे. आणि सांगायला विशेष वाटतं, आपल्याकडे साधारणतः बारा तेरा कोटी लोकसंख्या आपल्या महाराष्ट्राची आहे, त्याच्यामध्ये साडेसहा कोटी लोकसंख्या आपल्या सहकाराशी महाराष्ट्राशी निगडीत आहे. जे निम्मी लोकसंख्या आपल्या सहकाराशी निगडीत आहे. म्हणजे पहा आपल्याला सहकार किती मदत करतो आणि इथूनही पुढं ही मदत आपला सहकार करतच राहणार आहे. जगताप साहेबांसारखी संस्था, तातेड साहेबांसारखी संस्था जी आहे त्यांना समाजाचं दुःख कळतं आणि त्या वेदनेतून त्या लोकांना मदत करणं हे नुसतं पतसंस्थेचं काम नाही, हे सामाजिक काम आहे, हे खूप मोठं काम आहे. कारण आज आपण पाहिलं दोन हजार वीस मध्ये भारतामध्ये नाही जगामध्ये एक मोठा रोग पसरला होता त्याचं नाव कोरोना, आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये अभिमान वाटतो सांगायला, सर्वात जास्त मदत केली असेल तर ती सहकारी संस्थांनी केलेली आहे, त्याच्यानंतर कंपन्यांनी केलेली आहे. आणि जिथे जिथे उपलब्ध मदत नाही तिथे तिथे आपल्या सहकारी संस्थांनी मदत केलेली आहे. म्हणजे एवढा सहकार आपल्याकडे रुजलेला आहे आणि तो कुणी रुजवला? आपल्यासारख्या माणसांनीच रुजवलेला आहे. आणि तो रुजवण्याचं काम ही काही पुढारी मंडळी म्हणजे सहकारातली, राजकारणातली नाही, सहकारातली पुढारी मंडळी करतात, एक दिशा त्याला दाखवतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं काम करतोय. आता याच्यामध्ये ही अठराशे पंच्याऐंशी ला पतसंस्था स्थापन झाली आणि त्याच्यानंतर जवळजवळ अठराशे सत्त्याण्णव साली एक पुरंदर तालुक्यामध्ये, जुन्नर आपल्या सॉरी पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये काय न्यायमूर्ती महादेव रानडे, आपण नाव ऐकलं असेल, त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्ज द्यायला एक विविध कार्यकारी संस्था स्थापन केली होती. हे पहा, महाराष्ट्र हा भारतामध्ये पहिला आहे सहकार स्थापन करण्यासाठी. आणि ह्या दोन संस्था स्थापन झाल्यावर ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांना रजिस्ट्रेशन मागितलं गेलं, परंतु ब्रिटिशांनी त्याला रजिस्ट्रेशन दिलं नाही, कारण त्यावेळेस कायदाच नव्हता सहकाराचा. मग भारतामध्ये सहकाराचा कायदा कधी आला? एकोणीसशे चार साली आला. एकोणीसशे चार ला भारतामध्ये पहिला सहकारी कायदा झाला आणि त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला काही बँका आणि संस्था स्थापन झाल्या. म्हणजे या सहकाराला जवळजवळ किती वर्षाचा इतिहास आहे पहा, म्हणजे एकशे पंचवीस वर्ष होऊन गेली या सहकाराला आपल्या महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे. हा महाराष्ट्र पुरोगामी आहे आणि सहकारामध्ये तर अत्यंत पुरोगामी आहे. इतक्या उत्कृष्ट प्रकारचा महाराष्ट्र आपल्या सहकारामध्ये काम करतो, बरोबर. एकोणीसशे चार नंतर दुसरा सहकार कायदा झाला एकोणीसशे बारा मध्ये, त्याच्यात काही फेरबदल झाले. एकोणीसशे पंचवीस ला त्याच्या पुढे सहकाराचा नवीन कायदा तयार झाला आणि त्याच्यामध्ये काही बदल झाले. एकोणीसशे पंचेचाळीस ला परत सहकार कायद्यामध्ये बदल झाले आणि एकोणीसशे साठ ला आपला महाराष्ट्र वेगळा झाला, बरोबर ना. एक मे एकोणीसशे साठ ला आपला महाराष्ट्र वेगळा झाला आणि एक मे एकोणीसशे साठ ला आपला सहकार कायदा महाराष्ट्राचा तयार झाला. ही आपल्या सहकाराचा कायद्याचा आणि सहकाराचा उगम आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. मग या सहकारामध्ये काम करताना वेगवेगळ्या प्रकारची कामं करावी लागतात. गरजूंना कर्ज उपलब्ध करून देणं एवढंच काम नाही, तर जगताप साहेबांनी सांगितलं अगदी हॉस्पिटलमध्ये जाऊन मदत करण्याचं काम आमच्या संस्था करतात, बरोबर आहे. आज आपण कोरोनाच्या काळामध्ये पाहिलं का घरामध्ये आपल्या माणसाला माणसाजवळ आपण जात नव्हतो, परंतु ज्या सामाजिक संस्था होत्या त्यांनी मदत केलेली आहे. मग त्याचा दवाखान्याचा खर्च असेल, अजून कुठल्या प्रकारचा खर्च असेल, हे सगळं सामाजिक काम. कारण सहकारी संस्थेचं हे तत्व आहे की समाजासाठी ही संस्था काहीतरी देणे लागते, म्हणून त्यांनी नुसतं कर्ज देणं, त्याच्यातनं व्याज मिळवणं आणि त्याच्यातनं खर्च करणं हा सहकाराचा उद्देश नाही. सहकाराचा उद्देश कर्ज देणं, ठेवी घेणं हा तर आहेच आहे, परंतु समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतंय, त्याच्यातनं काहीतरी उतराई व्हायचंय. म्हणून तळागाळातल्या लोकांना जी संस्था मदत करते ती संस्था खरं तर महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे सहकार रुजवते असं मला वाटतं. आणि अशा अनेक संस्था महाराष्ट्रामध्ये आहेत. जगताप साहेबांनी मगाशी सांगितलं सहकाराला गालबोट लागतंय, पण कोण लागतंय? का जे सहकार, जसं आपण मराठीमध्ये म्हणतो ना, ऊस गोड लागला तर तो मुळापासून खाऊ नये, तर अशी काही मंडळी त्यांना मूळ म्हणजे माती, माती खायची सवय असते. आणि ती माती, आपण शेतकरी आहे, आपण मातीत राबतो, मीही शेतकरी आहे, आपल्याच गावच्या शेजारी आहे, म्हणजे आपल्याला मातीतच, आपण मातीतूनच आलो आणि मातीतच जायचंय आपल्याला शेवटी, नाही का? आपण म्हणतो ना त्याला माती दिली, तर ही माती संस्था चालवणाऱ्यांनी खाऊ नये, कारण त्याच्यामुळे काय होतं, चांगल्या चाललेल्या संस्था, आज मी प्रशासन तीस वर्ष केलं, त्यावेळेस पाहिलं माझ्याकडे जगताप साहेब अनेक संस्था चालक यायचे आणि सांगायचे संस्था माझी इथे खूप चांगली चाललेली, पण इथल्या संस्था चालकांनी काहीतरी गडबड केली आणि त्या गडबडीमुळे आमच्या संस्थेला ठेवी मागायला रांग लागलेली आहे. एक संस्थांमध्ये आम्ही एक प्रकार असतो का आपला बीपी किती असावा, एकशे वीस ऐंशी असावा, आपला डायबिटीस किती असावा, अशी प्रमाण आपण प्रत्येक सहकारी संस्थेमध्ये घालून दिलेली आहे. मग तिथं काय असतं का आम्ही तरलता लिक्विडिटी ठेवायची म्हणतो, मग ती लिक्विडिटी संपली का संस्था संपते. लिक्विडिटी म्हणजे काय, आपण संस्थांमध्ये ज्या ठेवी ठेवतो सभासद, त्याच्या तीस टक्के रक्कम ही सहकार कायद्याप्रमाणे एका बँकेमध्ये, एका बँकेमध्ये म्हणजे अनेक बँकांमध्ये ती गुंतवावी लागते. कारण तीस टक्के रक्कम ज्यावेळेस गुंतवतो त्यावेळेस त्या संस्थेचं भवितव्य काहीतरी असतं. कारण जसं इथली संस्था आजारी पडली तर दुसऱ्या चांगल्या संस्थेमध्ये ठेवीदार येऊन लगेच आमच्या ठेवी द्या, आमच्या ठेवी द्या. आणि कर्ज हे कसं शंभर टक्के बुडीत असतं आहे, शंभर टक्के बुडीत, आमच्या भाषेमध्ये शंभर टक्के कर्ज बुडीत असतं असं समजलं जातं, बरोबर आहे. कारण ठेवीदार आल्यानंतर आमच्याकडे जर पैसेच नसतील तर आम्ही पैसे कुठनं देणार? मग ते तीस टक्के सहकार कायद्याने सांगितलं तीस टक्के पैसे सहकार कायद्याने सांगितले ते कुठे ठेवायचे, तर चालू अवस्थेतली जिल्हा मध्यवर्ती बँक, आपल्या राज्याची M S C bank, nationalise बँका आणि ज्या सहकारी बँका अवर्गाच्या अशा ठिकाणी आपले ते पैसे ठेवायचे, विभागून ठेवायचे. मग हे ठेवताना परत आम्हाला बंधन आहे, आम्ही तीस टक्के एकाच बँकेत ठेवायचे का नाही, रिस्क आहे. समजा ती बँक दुर्दैवाने आज चांगली चालली पण चार वर्षांनी तिच्यामध्ये काहीतरी गडबड झाली, आपले पैसे गेले. कारण आज बँकांचे पैसे किती परत मिळतात आपल्याला? पाच लाख रुपये फक्त. किती? तिथं तो इन्शुरन्स उतरवलेला असतो. प्रत्येक बँकेमध्ये आपल्या ठेवीचा इन्शुरन्स उतरवलेला असतो. तो किती? शंभर रुपयाला बारा पैसे ती बँक भरते विमा कंपनीकडे. डीआयसीजीसी तिचं नाव, रिझर्व्ह बँकेने स्थापन केलेली आहे. मग त्या बारा पैशातनं आपल्याला अरे चार वर्ष तीन वर्षापूर्वी एकच लाख रुपये मिळायचे. समजा बँक अडचणीत आली तर एक लाख रुपये मिळायचे. आता किती मिळतात? पाच लाख रुपये. आपली ठेव सहा लाख रुपये असेल तर आपल्याला पाचच लाख रुपये मिळतात. तुमची दहा लाख रुपये असो नाही तर एक कोटी रुपये असो, पाच लाख रुपये मिळतात. म्हणजे तिथं इन्शुरन्स उतरवलेला जातो. तसं आता तातेड साहेबांनी सांगितलं की आम्ही कर्जाचा इन्शुरन्स उतरवणार, ती अत्यंत चांगली संकल्पना आहे. काही संस्थांमध्ये कर्जदाराचा इन्शुरन्स उतरवला जातो, पण आता तुम्ही एक नवीन संकल्पना आणली, कर्जाचा विमा उतरायचा. म्हणजे जर दुर्दैवाने त्या कर्जदाराचा काही अगतीत घडलं तर ते आपलं कर्ज सेफ राहतं, ते इन्शुरन्स कंपनी आपल्याला कर्ज देणार आहे. त्याच धर्तीवर आता महाराष्ट्र शासनाने एक योजना आखलेली आहे का आपल्या ठेवीला संरक्षण मिळावं म्हणून आपण इन्शुरन्स शासनाकडं विमा उतरायचा प्रत्येक संस्थेने. अजून ते थोडंसं त्याचे नियम वगैरे चालू आहेत, परंतु समजा एखादी संस्था अडचणीत आली ना आपल्या ठेवीचे पैसे मिळाले मिळाले नाही असं होऊ नये म्हणून शासनाची एक धडपड आहे का आता एक कालच्याच पेपरला आपण वाचला असेल त्या चार कंपन्यांना ते इन्व्हॉल्व करून घेणार आहेत आणि त्याच्याकडे अशा संस्थांनी इन्शुरन्स उतरवायचा, त्याला शासन पण काही भागभांडवल देणार आहे. हे असा हा सहकार आपल्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे. परंतु तो चांगल्या पद्धतीने चालवायचा असेल तर त्याला ज्ञानही आवश्यक आहे. मग ज्ञान कोण देणार? तर आज महाराष्ट्रामध्ये सोळा प्रकारच्या ट्रेनिंग देणाऱ्या संस्था आहेत, बरोबर आहे. कारण प्रत्येक संचालकाला, प्रत्येक कर्मचाऱ्याला, प्रत्येक अधिकाऱ्याला उपज ज्ञान असतं का नाही? बरोबर आहे. आमच्यासारखी काय मंडळी, बोडके साहेबांसारखी काय मंडळी, महाराष्ट्रात अनेक अशी मंडळी त्यांनी सखोल अभ्यास केलेला आहे वेगळ्या वेगळ्या विषयाचा. जसं आता पवार साहेब आहे, मार्केटिंग, पतसंस्थेचं मार्केटिंग कसं वाढावं, डिजिटल मार्केटिंग कसं करावं, आज सगळं याच्यावर जग चाललेलं आहे. आज आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे, बरोबर आहे. असं नाही का जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या दुप्पट मोबाईल आहे जगामध्ये, नाही का? हरकत नाही तसं म्हणायला, प्रत्येकाकडे दोन मोबाईल आहे. तर त्या डिजिटल माध्यमातून आपल्या प्रत्येक सहकारी संस्थेचं कामकाज आता चालतंय आणि ते चालवलं पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे मला माहिती आहे का नाही? मग पवार साहेबांसारखा एक माणूस आहे का तो ट्रेनिंग देऊ शकतो, कसं हे हाताळायचं, कशी तुमच्या संस्थेची जाहिरात करायची. आता हे फलक बिलक हे कालबाह्य झाले, आता हे सगळं मोबाईलवर. आपण स्टेटस ठेवतो, आपल्याला माहिती आहे आपण काहीतरी स्टेटस ठेवतो, गाणी ठेवतो, भजनं ठेवतो वगैरे वगैरे. मी तर आता काही संस्थांना आर्थिक सल्लागार म्हणून मुंबईच्या काही माझ्याकडे सोळाशे सतराशे कोटीच्या अशा संस्था आहेत तर त्यांना मी आर्थिक सल्लागार म्हणून रिटायर झाल्यानंतर सुरुवात केलेली. मग त्यांना सांगितलं तुम्ही डिजिटल सुरुवात करा. प्रत्येक संचालक, प्रत्येक अधिकारी, प्रत्येक कर्मचाऱ्याच्या स्टेटसला रोज ते आलंच पाहिजे. इतर तुम्ही ठेवा, सुविचार ठेवा, काय ठेवायचे ठेवा, पण त्या स्टेटसला तुमच्या संस्थेच्या ठेवीचे व्याजदर, कर्जाचे व्याजदर आणि त्याच्यात एक आठवण करून द्यायची का या महिन्याचा कर्जाचा हप्ता भरला का. मी जगताप साहेबांचं स्टेटस पाहिलं, मी सभासद आहे, मी कर्जदार आहे, जगताप साहेब स्टेटस पाहिलं, अरे जगताप साहेबांच्या स्टेटसला लिहिलेलं आहे आपल्या कर्जाचा या महिन्याचा हप्ता भरला का, आमच्या पतसंस्थेमध्ये हे ठेवीचे व्याजदर आहे, हे कर्जाचे व्याजदर आहे, रोज ठेवायचं. त्याच्यातनं काय होतं, हे मार्केटिंग आपलं खूप चांगलं होतं, हे प्रभावी माध्यम झालेलं आहे, बरोबर आहे. हे अशा पद्धतीनं पतसंस्था वाढतात आणि सगळ्याला ज्ञान असतं असं नाही, कारण आज मी पाहिलं बऱ्याच म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळे जिल्हे माझे पालथे घातलेले आहेत मी ट्रेनिंगसाठी, म्हणजे शेकडो लेक्चर्स माझे झालेले आहेत. पतसंस्थेच्या सभासदांना ट्रेनिंग द्यायचे, संचालकांना ट्रेनिंग द्यायचे, तिथल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सुद्धा ट्रेनिंग द्यायचंय, बरोबर आहे. मग हे कशा स्वरूपाचं ट्रेनिंग असतं? का सुरुवात आमची अशी होते का आम्हाला सहकार कायदा माहिती झाला पाहिजे. सहकार कायदा का माहिती झाला पाहिजे? आमची संस्था सभासदांसाठी कसं काम करते, मग सभासद आल्यानंतर त्याला वागणूक कशी दिली पाहिजे हा एक महत्वाचा प्रश्न आहे. मग वागणूक दिल्यानंतर जसं आपण आपल्या घरामध्ये एखादा अतिथी आला तर आपण अतिथी देवो भव म्हणतो नाही का, त्याला पाणी देतो वगैरे वगैरे, बसा म्हणतो, खुर्ची देतो. पण हे कुठे आपण सभासद असाल, किती संस्थांमध्ये होतं, किती बँकांमध्ये होतं? नाही होत. अगदी काही हाताच्या बोटावर मोजण्यासारख्या संस्था आहेत का तिथं ही सेवा मिळते. म्हणून ग्राहकाला सेवा कशी दिली जावी दिली जावी याच्यावर मी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी लेक्चर देतो. ग्राहक देवो भव, जसा अतिथी देवो भव तसा ग्राहक देवो. ग्राहक आल्यानंतर त्याची आपुलकीनं जर चौकशी केली तर त्याला आत्मीयता वाटते. अरे साई समर्थ साई संस्थेमध्ये मी गेलो, तिथं एवढी चांगली का मी गेल्या गेल्या साहेब या, साहेब बसा, वाटलं तर शिपाई सांगतो पा शिपाई पाणी देऊ का साहेब, मग त्याच्यानंतर त्याची विचारपूस करायची, तुम्हाला साहेब ठेव ठेवायची का कर्ज घ्यायचं, मग आमच्या संस्थेची अशी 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 माहिती, ही माहिती त्याला दिली पाहिजे. तुम्हाला विशेष वाटेल आपल्या भारतामध्ये अजून ही सोय झालेली नाही का. मी काही देशांचा अभ्यास केला कारण मला ती सवय. आज भूतान सारखा देश, जपान सारखा देश, बरोबर आहे, त्याच्यानंतर नेपाळ सारखा देश, तिथं अशी सिस्टीम आहे का तुम्हाला त्या संस्थेमध्ये जायचं असेल, सभासद व्हायचं असेल तर तिथली जी राज्य फेडरेशन आहेत किंवा जिल्हा फेडरेशन आहेत ते तीन तास तुम्हाला तिथे ट्रेनिंग देतात. त्या संस्थेचे उद्देश काय आहेत, ही संस्था कशी काम करते, त्या संस्थेच्या ठेवी किती आहेत, तुम्ही सभासद झाल्यानंतर तुमचे हक्क काय आहेत, तुमची कर्तव्य काय आहेत, तुम्हाला ही सेवा कशी दिली जाईल, हे सगळं तीन तास तिथं बसून ट्रेनिंग दिले जातं आणि मग तुमच्या ठेवी किंवा तुम्हाला कर्ज त्या संस्थेत मिळतं. तसं कर्ज किंवा ठेव तुम्हाला त्या संस्थेमध्ये ठेवता येत नाही.
आपल्याकडं असं नाही संचालकावर विश्वास ठेवून मला सभासद व्हायचंय, मग ते बाकीची संस्था पुढचं सगळं करते, परंतु आपणही अशी सोय केली पाहिजे का हे सभासद आल्यानंतर त्याला एक तासाभराचं ट्रेनिंग दिलं पाहिजे, त्याला संस्था काय हे माहिती झालं पाहिजे, सहकार काय हा माहिती झाला पाहिजे. सहकार समजणं एवढं सोपं नाही. काय सहकाराची व्याख्या इतकी व्यापक आहे ना, काय शेवटी म्हटलेलं एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपण सहकाराची बरंच पाहतो हातात हात घालून काम करणं, परंतु आज हातात हात घालून काम कोण करतं? सभासद आणि संचालक यांनी हातात हात घालायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो संचालकांचाच हात हातात असतो, सभासद वाऱ्यावर जातात. पण ही प्रवृत्ती आपली वाढली नाही पाहिजे. त्याच्यासाठी काय वेळोवेळी ट्रेनिंग दिलं पाहिजे. आणि आज बोडके साहेबांनी हे हेरलंय आणि या मानद सहकारच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग देणार आहोत. भले आपण ऑनलाईन ट्रेनिंग देणार आहोत, गावात जाऊन ट्रेनिंग देणार आहोत. शंभर सभासद असले, पन्नास सभासद असले तरी आपण सभासदांना ट्रेनिंग देऊ, तिथल्या संचालकांना ट्रेनिंग देऊ, तिथल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना ज्या ज्या प्रकारचं ट्रेनिंग पाहिजे त्या त्या प्रकारचं ट्रेनिंग आपण या संस्थेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आणि त्याच्यासाठी आपण जे तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, विभाग अध्यक्ष आहेत ते नेमलेले आहेत, त्यांनी प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये ज्या सहकारी संस्था असतील, आता माझा हाही प्रयत्न आहे, बोडके साहेबांनी मी मदत करतोय का सध्या आपल्याला प्रमाणपत्र देता येत नाही साहेब, आपण एका संस्थेशी टायअप करणार आहे आणि त्या माध्यमातून आपण प्रमाणपत्र देण्याचं, कारण आता सहकार कायद्यामध्ये असं सांगितलं प्रत्येक सभासदांना पाच वर्षातून एकदा ट्रेनिंग द्यायचे, म्हणजे त्याला सहकार कळायला पाहिजे. प्रत्येक संचालकाला वर्षातून तीन दिवस ट्रेनिंग द्यायचे आणि कर्मचारी अधिकारी असेल तर तीन दिवस ट्रेनिंग द्यायचे आणि रिकव्हरी ऑफिसर असेल, वसुली अधिकारी, त्याला तीन दिवसाचं ट्रेनिंग द्यायचे, त्याला मार्क दिलेली आहेत. जसं आपण शाळेत गेल्यानंतर पेपर असतो शंभर मार्काचा, ऐंशी मार्काचा आणि पस्तीस मार्क पडले का आपण पास होतो, तसं आम्ही प्रत्येक संस्थेला मार्कशीट तयार केलेले आहे आणि त्या मार्कशीटमध्ये हे घातलंय, त्या सभासदांनी ट्रेनिंग घेतलं का तर त्याला एवढी मार्क, संचालकांनी ट्रेनिंग घेतलं का त्याला एवढी मार्क, बरोबर आहे, वसुलीला एवढी मार्क, आणि त्याचं मार्कशीट तयार करून त्याला आपण ऑडिट वर्ग, आपण म्हणतो ना संस्थेला अ वर्ग मिळाला, ब वर्ग मिळाला, क वर्ग मिळाला, तर ते काही संस्थांची मी स्वतः मार्कशीट तयार केलेली आहे सहकार खात्यामध्ये असताना, बरोबर आहे. ऑडिट रिपोर्ट मी लिहिलेले ते आज महाराष्ट्रभर चालू आहेत. त्या अनेक प्रकारचे आपण सुधारणा याच्यामध्ये केलेल्या आहेत आणि इथून पुढे होणार आहे. आज विविध कार्यकारीचा आपण कधी रिपोर्ट वाचला नसेल, आपण सगळे गावातले सभासद आहेत, ते विविध कार्यकारीचा रिपोर्ट आपण तयार केलेला आहे, त्यालाही मार्क देण्याचं तयार केलेलं आहे. हे सगळ्या सुधारणा आपण त्यामध्ये केलेल्या आहेत. पण हे सगळं माहिती नसतं. मी बऱ्याच वेळेला ट्रेनिंग देताना विचारतो, संचालकांना विचारतो, कर्मचाऱ्यांना विचारतो, काय का तुझ्या ऑडिट रिपोर्ट वाचला का, तुझ्या संस्थेचा बायलॉज वाचला का, तर बऱ्याच वेळेला मला नकारार्थी उत्तर येतं. महाराष्ट्रामध्ये मला एकच अशी संस्था भेटली, यशोदीप.
यशोदीप.
मी दोन वर्षापूर्वी यशोदीपला लेक्चर दिलं, जवळजवळ तुमचे तीनशे कर्मचारी आहेत. मी सुरुवातीलाच हे विचारलं तातेड साहेब का कर्मचाऱ्यांना बायलॉज माहिती आहे का?
हम्म.
म्हणजे माझं बुमरँग मलाच उत्तर, अध्यक्षांनी उत्तर दिलं, साहेब आम्ही आमच्या संस्थेचा बायलॉज प्रत्येकाला हाताने लिहायला दिला होता, बरोबर ना मॅडम? मॅडमने अटेंड केले माझं लेक्चर, म्हणजे मला यशो मंदिरमध्ये मुंबईची. तर माझी ही एक विनंती आहे, आज आपण जे सहकाराशी निगडीत आहेत आपल्या कर्मचाऱ्यांना आपल्या बायलॉज हाताने लिहायला द्या आणि ते परत संस्थेकडे घ्या, त्याच्याकडे एक कॉपी राहू द्या, त्याला कळतं का आपल्या संस्थेचं कामकाज काय, ठेवी कशी घेते, कर्ज कशी देते, संचालकांची कामं काय, अधिकाऱ्यांची कामं काय, सीईओचं काम काय, हे जोपर्यंत आपण त्यांना माहिती करून देत नाही ना ते आपल्याला माहिती होत नाही. मी बऱ्याच वेळेला ट्रेनिंगमध्ये विचारतो, तू बायलॉज वाचला का? नाही साहेब, तो सीईओच्या हातामध्ये, तो चेअरमनच्या केबिनमध्ये, मला वाचायलाच मिळालं नाही. ही सबब होत नाही ना. मग मी दुसरं उदाहरण देतो. समजा बायकोनी स्वयंपाक केलाय काय आणि वाढलंच नाही, काहीतरी भांडण झालं तुमचं, तर काय करता? उपाशी राहतो आपण? नाही राहत. काय एक तर हाताने घेऊन खातो नाही का? पहिल्या वर्षी भरवलं जातं, दिलं जातं, आहो वाढते, पण दुसऱ्या वर्षानंतर घ्या तिथे ठेवलंय. पण मी हे उदाहरण देतो, जर आपल्याला जेवण दिलं नाही घरामध्ये तर आपण हाताने घेणार, नाहीच घरात बनवलेलं आपल्या वाट्याचं तर आपण बाहेर जाऊन खाणार. मग सहकाराची तुम्ही काम करता, सहकारामध्ये सहकाराच्या कायद्याची माहिती तुम्ही घ्या, तुमचा ऑडिट रिपोर्ट वाचा, तुमचा बायलॉज वाचा, सगळीकडे पण इच्छा पाहिजे, इच्छा तिथे मार्ग निघतो, बरोबर आहे. प्रत्येक ठिकाणी मी म्हणतो तुम्हाला इच्छा असेल तर तिथं मार्ग निघतो. तर अशा पद्धतीने आपण हा सहकार समजून घेतला पाहिजे. आणि विशेष मला म्हणजे अभिमान वाटतो तुमच्या गावामधनं या मधुकरराव बोडकेंनी ही संस्था स्थापन केली आणि या सहकाराचा ध्यास त्यांनी सहकार मोठा करण्याचा ध्यास घेतलेला आहे. तो खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. आपण सर्व जाणकार मंडळी आहात, त्यांना साथ द्याल, आम्ही तर साथ देणारच आहे. वेगवेगळ्या आयडियाज त्याच्यामध्ये आपण आणतोय आणि ह्या सहकाराला आपल्याला मोठं करायचं, तळागाळातला माणूस वर आला पाहिजे, हा एक महत्वाचा उद्देश या सहकाराचा आहे. तसं आता इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये जगताप साहेब अशा पद्धतीने तुम्ही मदत घ्या अशा चांगल्या लोकांची, का आपले कर्जदार कसे सुरक्षित राहिले पाहिजे. भले तो दोन रुपये प्रीमियम त्याच्या कर्जातनं जाईल, परंतु आज दुर्दैवाने काही झालं तर आपला आपलं कर्ज शाबित राहतंय, बरोबर ना? तर ते सगळं झालं पाहिजे. हे वेगवेगळ्या प्रकारचे, हे कधी होईल, ही अशी मंडळी आपल्याकडे आली, ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला समजलं तर आपल्याला सहकाराचं माहिती कळेल. नाहीतर मग काय कर्ज मिळते, ठेव ठेवली व्याज मिळते, ते आपण माहिती करून घेतलं पाहिजे. याच्यासाठी हा सहकार समजून घेतला पाहिजे ना. या मानद सहकारी मंचचा उद्देश हाच आहे का अगदी शेवटच्या घटकापर्यंत सहकारात जो माणूस आहे त्याच्यापर्यंत आम्हाला हे पोहोचवायचंय. हा सहकार काय आहे, तू सभासद झाला बाबा म्हणजे तुझं काम काय आहे, तुला काय अधिकार मिळाले, तो सभासद झाला म्हणजे तुला संस्थेचा रेकॉर्ड पाहण्याचा अधिकार आहे, तुला सभेला उपस्थित राहण्याचा अधिकार आहे, तुला वार्षिक सभेत प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, तुला संस्थेचा ऑडिट रिपोर्ट मिळण्याचा अधिकार आहे. हे सगळे अधिकार आहेत. किती सभासदांना माहिती आहेत? फार कमी सभासदांना हे माहिती असतं ना. हा मानद सहकार मंचचा हाच उद्देश आहे का आमच्या प्रत्येक सभासदाला हे माहिती झालं पाहिजे. म्हणून माझी एक या विनंती आहे का प्रत्येक गावागावामध्ये आपण असं प्रचार जर केला तर सहकार समजायचा असेल तर मानद सहकारी मंचमधनं जे प्रशिक्षण आपल्याला मिळणार आहे, भले तासाभराचं असो, दोन तासाचं असो, तर ते घेतलं पाहिजे आणि आपल्याला सहकार आपल्या कणाकणामध्ये रुजवला पाहिजे, आपल्या समाजामध्ये रुजवला पाहिजे आणि या सहकाराने आपल्या समाजाची सेवा केली पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी सांगेल. आज मला इथं बोलवलं आणि आमचा जो सत्कार केला आणि मला एक आपल्यासमोर माझे विचार व्यक्त करण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. कारण खरं तर हे खेडेगाव आहे, मी पहिल्यांदाच आलो, जरी माझ्या तालुक्याच्या जवळ असेल तरी पहिल्यांदाच आलो. सांगायला अभिमान होतो तातेड साहेब, माझ्या लेक्चरला कमीत कमी शंभर ते हजार लोक असतात. काय मी हाऊसिंगवर लेक्चर द्यायला गेलो नंतर मुंबईला अनेक माझी हाऊसिंगवर लेक्चर आली, पाचशे सहाशे लोक उपस्थित असतात आणि मुंबईसारखी लोक फार कॉशियस असतात. परवा मी एक जैन समाजाच्या आपल्या शहा आणि असे अनेक आडनावाची लोक होती, फक्त आपल्या कम्युनिटीची होती, मुंबईमध्ये दोनशे सभासद होते. एक तास मला त्यांनी पिळलं साहेब. मी लेक्चर द्यायला गेल्यानंतर एक तास मला त्यांनी, मी विचारलं का मी सांगितलं का त्यांनी तिकडून उभं राहायचं, साहेब हे असंच का ते तसंच का, म्हणजे इतकी लोक जागरूक झालेली आहेत, खूप जागरूक झालेली आहेत. ते आपणही असं जागरूक झालं पाहिजे. आपल्याला शंका आल्या पाहिजे. ज्याला शंका येत नाही ना त्या माणसाला समजत नाही असं मला वाटतं. म्हणून आपल्याला नेहमी शंका आली, कुठलीही असू द्या, विचारा ना. ही जी मंडळी आम्ही आता आहेत ना, तुम्हाला तुमच्या शंकेचं निरसन करण्यासाठीच आहे. जगताप साहेब, आपण जुन्नर तालुक्यामध्ये भरीव काम करणार आहेत, पवारजी आपण खेड तालुक्यामध्ये भरीव काम करणार आहेत, बोडके साहेब आपण संगमनेर तालुक्यामध्ये भरीव काम करणार आहे. जिथं जिथं आमची मदत लागेल तिथं सांगा, आम्ही सदैव उभे आहोत. खरं तर मी इच्छुक नव्हतो, परंतु बोडके साहेबांची माझी जवळजवळ नऊ दहा वर्षापूर्वीची अटॅचमेंट आहे आणि मी इतका बिझी असतो. आता माझी पुस्तकं लिखाण चालू आहे, इतर संस्थांवर मी अगदी तज्ज्ञ म्हणून काम करत असतो. म्हणजे महिन्यातले कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस मी इतका बिझी असतो तर मला वेळच नसतो. त्याच्यामुळं एक सहकाराची आवड म्हणून चला एक चांगला माणूस आपल्या तालुक्या शेजारचा काम करतोय आणि त्याला पाठिंबा द्यायचा या उद्देशाने मी या इथं सहभाग नोंदवलेला आहे आणि मी माझं काम जसं जमेल तसं चांगल्या पद्धतीनं बोडके साहेबांना मी साथ देणारच आहे. असो, वेळ बराच झालेला आहे. सर्वांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय सहकार.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.